नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची प्रतीक्षा संपुष्टात आली आहे. प्रेक्षकांसाठी लवकरच बिग बॉस मराठीचे नवे पर्व सुरू होणार आहे. यावेळच्या बिग बॉसमध्ये कोणता नवा चेहरा असणार याची प्रेक्षकांना आतुरता आहे. आता संपूर्ण महाराष्ट्राची प्रतीक्षा संपणार आहे, कारण आता बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाची अधिकृतपणे घोषणा करण्यात आली आहे. या फेब्रुवारी महिन्यातच बिग बॉस मराठीचे नवे पर्व सुरू होणार आहे. याबाबत कलर्स मराठीने नव्या पर्वाची अधिकृतपणे घोषणा केली आहे. बिग बॉसच्या नव्या पर्वाचे सूत्रसंचालनाची जबाबदारी परत अभिनेता रितेश देशमुख याच्यावरच सोपवण्यात आली आहे. रितेश देशमुखने नुकतेच झालेले बिग बॉसचे पर्व चांगलेच गाजलेले होते, त्यामुळे आताही नव्या पर्वात रितेश देशमुख आपल्या सूत्रसंचालनाची चुणूक दाखवणार आहे. बिग बॉस मराठीच्या नव्या पर्वाला येत्या दहा फेब्रुवारी पासून सुरुवात होणार आहे. हा कार्यक्रम दररोज दुपारी तीन वाजता कलर्स मराठी या वाहिनीवर प्रसारित केला जाणार आहे. तर मित्रांनो, आपण बिग बॉस मराठीचं नवीन पर्व पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्यांना सूत्रसंचालनाच्या जागी रितेश देशमुख किंवा महेश मांजरेकर या दोन्हीपैकी कोणाला पाहू इच्छिता आपण हे कमेंटमध्ये नक्की कळवा.